कर्जत तालुक्यातील माथेरानचे डोंगरात असलेल्या बारा आदिवासी वाड्यांमध्ये रस्ता व्हावा या मागणीसाठी रस्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. त्या आंदोलनाची दखल घेऊन पोलीस प्रशासनाने सोमवारी त्या सर्व आदिवासी लोकांसोबत चर्चा करण्याचे आश्वासन ग्रामीण विकास यंत्रणा यांनी दिले होते. मात्र तब्बल साडेतीन तास ताटकळत ठेवत ग्रामीण विकास यंत्रणेचे महत्त्वाचे अधिकारी यांनी भेट देण्याचे टाळले आणि आपल्या विभागातील शाखा अभियंता यांना पाठवून देत आदिवासी समाजाची बोळवण करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी प्रमुख आंदोलक जैतू पारधी आणि गणेश पारधी यांनी पावसाळा सुरू होण्याआधी सर्व नाल्यांचे ठिकाणी साकव उभारले गेले पाहिजेत अशी मागणी केली. तसेच लहान नाले आहेत तेथे सिमेंट पाईप आणून तेथून जाण्यासाठी वाट निर्माण करून देण्याची मागणी केली. तर सुनील पारधी यांनी रस्त्याचे काम आठ दिवसात सुरू झाले नाही तर त्याच ठिकाणी माथेरान नेरळ घाटात रस्ता रोको केला जाईल आणि मागणी पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरू राहील असा इशारा दिला. Karjat Live Santosh Perne, Karjat.